नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. जळगाव रेल्वे अपघातामध्ये मृत्युमुखी जे पडले त्या सगळ्यांना विनम्र श्रद्धांजली. खरं तर अशा प्रसंगी राजकारण करायला नको असं वारंवार सांगितलं जातं आणि प्रत्यक्ष तेच आणि तसंच राजकारण केलं जातं. प्रसंग काय कसा घडला आहे तो समजून न घेता त्याच्यावरती ज्या पद्धतीनं सगळा हल्लाकल्लोळ केला जातो. Nana Patole काँग्रेसचे नेते, त्यांच्या वक्तव्याने आधी काय आणि कसे पद्धतीचे राजकीय फायदे तोटे झाले, म्हणजे तोटा त्यांच्या पक्षाला आणि फायदा दुसऱ्यांना, ती गोष्ट वेगळी. आता ते जे बोलतायत तुम्ही ते बघा.
आपण पाहिलं असेल की जळगावजवळ जे पुष्पक एक्सप्रेसचा जो ॲक्सिडेंट झाला त्याच्यामध्ये 40 म्हणजे 25-30 लोक मृत्युमुखी पडले, असे आकडे पुढे येतात आहेत. रेल्वेच्या होणाऱ्या अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात निर्दोष लोकांचा मृत्यू, सामान्य लोकांचा मृत्यू होताना आपण पाहतो आहे. सरकारने कवच नावाची योजना आणली, नरेंद्र मोदीच्या सरकारने. लोकांना वाटतं की आमचं आता नरेंद्र मोदींनी आपल्याला कवच दिलेलं आहे, त्याच्यामुळे आता आम्हाला कुठल्याही दुर्घटनाग्रस्त व्हायचं आणि कोणाचा निर्दोष लोकांचा जीव जाणार नाही, असं लोकांना एक विश्वास त्यांच्या प्रती झाला. पण आजची घटना आपण पाहिली की लोक गाडीवरून कसे कुदतात आहेत आणि त्याच्यामध्ये जाणाऱ्या पुढच्या गाडीतून येणाऱ्या लोक त्याच्यामध्ये कसे लोक मृत्युमुखी पडतात आहेत. एक कवच योजना फक्त दाखवायची एक त्या ठिकाणी योजना राहिलेली आहे.
याचा तुम्हाला काय अर्थ काढायचा आहे नेमका? कवच योजना आणली होती, त्या कवच योजनेचं काय झालं, योजना कुठली, तुम्ही सांगताय काय, प्रसंग काय घडलेला, मी तुम्हाला थोडंसं त्याचं विश्लेषण करून सांगतो. म्हणजे प्रसंग काय घडला ते सांगतो, विश्लेषण म्हणजे बाकी नाही काही. तुम्ही जेव्हा रेल्वेची चेन खेचली, चेन खेचल्याच्या नंतर जेव्हा ते चाक घासल्या गेले, घासल्या गेल्याच्या नंतर ठिणग्या उडाल्या, ठिणग्या उडाल्याच्या नंतर असा गैरसमज झाला की आग पसरलेली आणि म्हणून काही जणांनी धाडधाड रेल्वेमधून उड्या मारल्या. रेल्वेतून उड्या मारल्यात, लक्षात घ्या, रेल्वेला काही झालेलं नाही अजून, रेल्वे चालतीच आहे. तुम्ही उड्या मारल्या, तुम्ही उड्या मारल्याच्या नंतर दुसरा जो ट्रॅक आहे त्या ट्रॅकवरून पलीकडून येणारी जी रेल्वे आहे ती तुम्हाला माहिती नाही, दोन ट्रॅक आहेत तिथे, आणि त्या सगळ्या ह्याच्यामधून ज्यांनी सगळ्यांनी उड्या मारल्या ते लोक दुसऱ्या ट्रॅकवर आणि समोरून येणाऱ्या रेल्वेच्या खाली ते सापडले. असा तो विचित्र असा अपघात, दुर्दैवी.
या सगळ्या याच्यामध्ये जी कवच नावाची योजना आणलेली आहे त्याच्यामध्ये दोन रेल्वे एकमेकांच्या समोर आल्याच्या नंतर अपघात कसा टळावा असा तो विषय आहे. एकाच ट्रॅकवरच्या दोन भिन्न ट्रॅकवरती दोन रेल्वे त्यांच्या त्यांच्या मार्गावरती निर्धारित त्या सगळ्या त्यांच्या नियोजनानुसार चालू आहेत. त्यांच्या नियोजनाच्या दृष्टीनं काही झालेलं नाही. अचानक गैरसमजातून एका रेल्वेतल्या लोकांनी उड्या मारल्या आणि ते सगळे लोक दुसऱ्या रेल्वेच्या ट्रॅकच्या त्या तावडीमध्ये सापडले बाजूलाच असल्यामुळे, आणि त्यांनाही ते समोर दिसलं नाही. असा तो विचित्र अपघात आहे. अपघातच म्हणूयात त्याला. म्हणजे ह्याची कोणीही शक्यता सुद्धा काही कल्पना केलेली नसते. एक रेल्वेचा ट्रॅक आहे, त्याच्यावरचे काही माणसं कुठल्या तरी निमित्तानं दुसऱ्या रेल्वेच्या ट्रॅकवर जाऊन हे झालेले आहेत आणि तिकडून आलेली दुसरी रेल्वे आहे, त्याही रेल्वेला त्याचा काही संबंध नाही, काही माहिती नाही. अचानक असे लोक समोर आल्याच्या नंतर त्या रेल्वेला ताबडतोब तर काही ब्रेक लावणं ते शक्य नाही आणि नंतर जे काही पुढं व्हायचं ते झालेलं आहे. म्हणजे हा जो अपघात आहे, काय म्हणता येईल त्याला, मानवी प्रवृत्ती जशी असते की भीती तुम्हाला निर्माण होते आणि त्या भीतीपोटी तुम्ही एखादी अशी कृती करता की कळत नाही. जसं अतिशय साधं उदाहरण आहे, मांढरा देवीची आपल्याकडे यात्रा होती, त्याच्यामध्ये चेंगराचेंगरीतच लोक गेलेत. म्हणजे पोलिसांनी लाठी हल्ला केला म्हणून चेंगराचेंगरी वेगळी, किंवा त्या कुतुब मिनारमध्ये आम्ही मागच्या व्हिडिओत उल्लेख केला तसं लाईट गेले म्हणून चेंगराचेंगरी वेगळी. पण इथे नुसतीच भक्त खूप गर्दी झाली आहे आणि नुसतीच चेंगराचेंगरी झालेली कुठल्या तरी कारणाने विचित्र अशी, आणि त्याच्यातून मृत्युमुखी पडलेले. याला तुम्ही काहीच करू शकत नाही. आत्ताचा जो हा रेल्वेचा अपघात झालेला आहे अचानक झालेला आहे. लोकांना काहीतरी वाटलं, त्यांनी म्हणजे ह्यांनीची जी कृती आहे सगळ्यात पहिले की रेल्वेची चेन ओढणे, ती ओढल्याच्या नंतर न थांबता वाट न बघता धडाधड उड्या मारणे. तुम्ही उड्या कुठल्या बाजूनं मारतात, पलीकडं काय आहे, किंवा समजा दुर्दैवाने अजून एक भाग म्हणजे समजा ही रेल्वे कुठल्या पुलावर असली असती, तुम्ही उड्या माराय तर खाली नदीचं पात्र आहे, दरी आहे, असे कितीतरी गोष्टी असू शकतात की ज्या तुम्हाला माहितीच नाही. मानवी मनातली जी भीती आहे त्या भीतीपोटी घडलेला हा अपघात आहे. हे सगळं समोर दिसून येत असताना ज्या पद्धतीचं याच्यावरती राजकारण केलं जातं त्याचा आम्ही निषेध करतो. दुसरं एक हे ना तोटा काय होतो माहिती आहे का, परत परत आम्ही वेगवेगळ्या अशा गंभीर विषयांवरती राजकारण बाजूला ठेवा हे म्हणतो, याचं कारण असं की मूळ विषय बाजूला राहतो. आत्ता तुम्ही या रेल्वे अपघाताच्या निमित्तानं जे त्याच्यावरती बोंब करणार त्याच्यातून या रेल्वे विभागाने गेले कित्येक दिवसांच्या परिश्रमाच्या नंतर मोठ्या प्रमाणात रेल्वेचं विद्युतीकरणचं उद्दिष्ट जवळजवळ पूर्ण करत आणलेलं आहे. 98-99% इतकं विद्युतीकरण रेल्वेच्या मार्गाचं झालेलं आहे. म्हणजे क्रूड ऑइलवरची आपली जी डिपेंडन्सी होती, अवलंबित्व होतं, ते सगळं कमी होऊन आपण आता आपल्याकडं तयार होणाऱ्या विजेचा वापर करतो आहोत. त्याच्यामुळे परकीय चलन अतिशय बहुमूल्य असं वापरायची जी काही सगळं हे होतं, आवश्यकता होती ती कमी झाली आणि त्याच्यातून आपलं परकीय चलन वाचतं आहे.
रेल्वे हा सगळ्यात मोठा या परकीय चलन या क्रूड ऑइलचा ग्राहक होता. जर त्याचा वापर कमी झाल्याच्या नंतर आपलं परकीय चलन वाचतं, एक मोठी गोष्ट आहे. आणि दुसरं एक गोष्ट, गेल्या काही वर्षांमध्ये तुम्ही बघितलं असेल की रेल्वेच्या काय म्हणता येईल त्याला लेट होणे किंवा रेल्वेची सुरक्षा, आता हे ज्या विचित्र अशा अपघाताच्या नावानं बोंबा मारतात त्यांनी याचं उत्तर द्यावं. मानवी ज्या ठिकाणी रेल्वे क्रॉसिंग आहे ती जवळजवळ सगळी गेट पूर्णपणे बाजूला करून त्या ठिकाणी बंदिस्त अशा जागा आणि मानवी रेल्वे क्रॉसिंग ठेवायच्याच नाहीत असा जो नियम केलेला आहे आणि त्याच्यातून आता मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणची कामं झालेली आहेत. आणि हे जे रेल्वे रुळावरती जनावरं असो किंवा सरळ म्हणजे माणसं असो, वाहनं असो, येणं हे बंद झालेलं आहे, म्हणजे बंद केलं गेलेलं आहे. हे सगळं समोर दिसत असताना गाड्यांच्या वेळामध्ये बदल पडला, त्यांची कार्यक्षमता वाढली. वंदे भारत सारख्या जेव्हा किंवा जनशताब्दीसारख्या गाड्या अतिशय कमी वेळात जास्त अंतर पार करायला लागल्यात. लोकांना त्याच्यामुळे जे सोयी सवलती उपलब्ध झाल्या, एका ठिकाणी तुम्ही जात आहात, काम करून परत वापस करता येत आहे, म्हणजे त्या ठिकाणचा मुक्काम तुमचा वाचला. हे सगळं समोर दिसत असताना गाड्यांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. त्याच ट्रॅकवरून ठरलेल्या मोजक्याच रेल्वे ट्रॅक आजही उपलब्ध आहे, त्याच्यावरून जास्तीत जास्त गाड्यांचा वापर व्हावा हे सगळं समोर दिसत असताना हा जो विचित्र अपघात आहे त्याचं काहीतरी कारण समोर करायचं आणि त्याच्या निमित्तानं विचित्र असं म्हणजे म्हणून म्हणलं ना की पटोलेंच्या बुद्धीचं कवच उडाले का? तुम्ही ज्या कवच योजनेचा उल्लेख करताय त्याचा याच्याशी काही संबंध येत नाही. हे अतिशय वेगळं आहे, पूर्णपणे वेगळं आहे. दुर्दैवाने ते जीव गेलेले आहेत, अपघात झालेला आहे. आपण अपेक्षा करूयात इथून पुढे जे आता नवीन काही ज्या रेल्वे आल्या त्या पूर्णपणे बंद दिसतंय, लोकांना अशा उड्या मारता येत नाहीत बाहेर आधीच्या सारख्या ह्याच्यामध्ये. या ट्रेनचे दरवाजे जे बंद करायची जी पद्धत आलेली आहे, विशेषतः वंदे भारत सारखी ट्रेन तुमच्या हातामध्ये त्याचा दरवाजा ठेवलेला नाहीये, पूर्णपणे बंदिस्त अशा गाड्या आहेत त्या. त्याच्यामुळे असं जे प्रकार घडतात, भीतीमुळे लोक बाहेर उड्या मारतात आणि जे समजा हे पुरावा समोर आलेला आहे जळगावच्या आत्ताच्या अपघातात, या सगळ्याकडे थोडंसं राजकारण बाजूला ठेवून बघा, प्रशासनाला मदत करा म्हणजे रेल्वे प्रशासनाला, आणि लोकांमध्ये सुद्धा ही जागरूकता आणा की असल्या कुठल्या भीतीनं जर तुम्ही उड्या मारताल तर हे फुकटच्या अपघाताला निमंत्रण मिळेल. बघूयात या सगळ्यांना नाना पटोलेसारख्या तथाकथित विरोधी पक्षाच्या जबाबदार नेत्यांना काही सुबुद्धी होते का? इथेच थांबूयात. धन्यवाद.